असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर अजूनही तोडगा निघताना दिसत नाहीये, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा संप देखील सुरूच आहे. मात्र या संपाला आता वेगळं वळण मिळताना दिसत आहे. संपकरी कर्मचाऱ्यांवर सरकारने कारवाईचा बडगा उगारला असून या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात येत आहे. यातच बुलढाणा जिल्ह्यातील सातही आगारातील अनेक कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. दरम्यान संतप्त संपकरी देखील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत.
आज आमच्यावर प्रशासनाने खूप दबाव आणून आमच्या आगारातील अकरा लोक निलंबित करून प्रेशर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही कुठलेही सगळे सगळे कर्मचारी कुठल्याही दबावाला न बळी पडता, न घाबरता हा जो लढा जो आम्ही चालू केलेला आहे विलिनीकरणाचा, हा भक्कमपणे लढण्याचा सर्वांनी निर्धार व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता हा लढा कायम जोपर्यंत एस टीचे राज्य शासनात विलिनीकरण होत नाही तोपर्यंत हा चालूच ठेवणार आहे.
चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्याचे निलंबन हे फक्त शासनाकडून आणण्यात आलेला दबाव आहे. अशा दबावाला आम्ही बळी न पडता आमचा संप हा कायम असा चालू ठेवणार आहे. त्यामुळे शासनाने कितीही आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय मागे हटणार नाही. आणि आमची फक्त एकच मागणी आहे, ते म्हणजे एस टी महामंडळाचे राज्य शासनामध्ये विलिनीकरण.
शासनाने कितीही आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय मागे हटणार नाही, असा पवित्रा या कर्मचाऱ्यांनी घेतलाय. तर निलंबनाची कारवाई सोडाच, बडतर्फ जरी केलं तरी आम्ही आमच्या मागणीवर ठाम राहू, अशी भूमिका या सर्व कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.